सोलापुरात श्री मार्कंडेय महामुनींच्या रथोत्सवात ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांनी उत्साहाने सहभाग घेतलाय. यासोबतच त्यांनी शरणू हांडे आणि अमित सुरवसे वादावर संयम राखण्याचं आवाहन सोलापूरकरांना केलंय.
सोलापुरातील श्री मार्कंडेय महामुनींच्या रथोत्सवात ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांनी भाविकांसह आनंद साजरा केला. त्यांनी सांगितले की या उत्सवात सहभागी होऊन दर्शनाचा आनंद मिळाला. शरणू हांडे आणि अमित सुरवसे यांच्यातील वादावर बोलताना त्यांनी तरुणांना संयम आणि सांस्कृतिक मूल्ये जपण्याचे आवाहन केले. गोरे म्हणाले, राजकारणापलीकडे सामाजिक एकता महत्त्वाची आहे. शरद पवार यांच्या 160 जागांच्या विधानावर त्यांनी आश्चर्य व्यक्त करत अशा वक्तव्यांवर प्रश्नचिन्ह उपस्थित केले. तसेच मंडळ यात्रेमुळे समाजात दुफळी निर्माण होऊ नये असेही त्यांनी नमूद केले.
नाही, प्रचंड उत्साह आपण इथं या ठिकाणी बघतो. मलाही मनापासून आनंद झालेला आहे की मला मार्कंडेयाच्या उत्सवामध्ये सहभागी होता आलं आणि इथल्या भाविक भक्तांच्या सोबत त्याचा आनंद घेता आला आणि दर्शनही घेता आलं, याचा मला मनापासूनच आनंद आहे. नाही, सोलापूर शहराकडून खूप शिकण्यासारखं आहे. या ठिकाणी सगळ्याच धर्माच्या खूप मोठ्या मिरवणुका या ठिकाणी होत असतात, पण सगळे गुण्यागोविंदाने राहतही असतात आणि एवढ्या मोठ्या प्रमाणात सगळ्याच उत्सवात सहभागी होतात आणि ही परंपरा पुढे घेऊन जाण्याचं काम सोलापूर शहर आणि तिथले नागरिक करत असतात आणि इथं आल्यानंतर खूप शिकायला मिळतं यातून. आता अनुभव, आत्ता मी दर्शन घेतलेलं आहे, बाकी अनुभव आले की सांगतो तुम्हाला. नाही, तरुणांना या ठिकाणी हेच सांगेन की आता आपण सगळ्यांनी संयम ठेवला पाहिजे आणि आपली संस्कृती जपली पाहिजे. आपण कुठल्या गोष्टी किती सिरियस घेतल्या पाहिजे याचाही विचार केला पाहिजे. शेवटी किती झालं तरी आपण या मातीची मुलं आहोत, आपण या भूमीमध्ये जन्माला आलो, तेव्हा आपण सगळ्यांनी एकमेकाबद्दल एवढा टोकाचं वैमनस्य ठेवता कामा नये. सगळ्यांनी गुणागोविंदानं राहणं आणि राजकारणाच्या पलीकडे दुनिया आहे हे सगळ्यांनी समजून घेणं आवश्यक आहे. मला हे समजत नाही आहे, निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर 9 महिन्यांनी एवढ्या मोठ्या नेत्याला ही उपरती झाली, मला म्हणजे हे आश्चर्यजनक असं विधान आहे. पण त्यांच्यासारख्या एवढ्या बुजुर्ग, ज्येष्ठ आणि समजदार नेत्यांच्याकडून अशा पद्धतीच्या वक्तव्याची अपेक्षा निश्चितच नाही. बघा, भारतीय जनता पक्षाच्या आणि या जनतेमध्ये एवढा मोठी ताकद आहे की त्यांना आता खूप मोठ्या यात्रा करायला लागल्या.